आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
अरे वा रिया, आज काय आहे स्पेशल आजच्या ब्लॉग मध्ये? तू तर बॅग पण ठेवली आहे बाजूला.
रियाला काल मिळालं काहीतरी.
अ, अ, मला ना अ, माझे सगळे लहानपणीचे ड्रेस काढायचे, तुम्हाला दाखवायचे
हं?
अरे बापरे, तुला
कष्ट आहे.
अरे वा,
कस काय मिळाली पण ती बॅग? कसं काय दिसली ती बॅग तुला? ह्या बॅग मध्ये काय असं का गेली तू तिकडे कपाटात?
कारण त्याचे ड्रेस होते ना, मला वाटलं याच्यात पोट का फुगलेलं, मग मला आठवलं.
त्या बॅगचं पोट का फुगलेलं?
<laughs> त्या बॅगचं पोट का फुगलेलं? अगं मग मी त्याच्यात सामान भरलं आहे. तुझं लहानपणीचं सगळं ठेवलंय मी, काहीच फेकलं नाही, कारण की मला इच्छाच झाली नाही की मी काही तुझं सामान टाकून देऊ असं.
थांब, मी तुम्हाला दाखवते.
अच्छा,
आम्ही काल असंच रिया गेली तिच्या कबडमध्ये आणि तिला ही बॅग दिसली आणि म्हणते की मम्मा या बॅगमध्ये काय? म्हटलं काय नाही ग, सामान ठेवलंय. मला माहिती होतं ही ती ओपन करेलच एकदा, आणि खरंच तिने त्याची चेन उघडली आणि बघते तिला तर कपडे दिसले काहीतरी. ती म्हणते की अगं हे कपडे कुठले, कधी होते माझ्याकडे, असं तसं विचारायला लागली. मग तिला म्हटलं आम्ही तुला एक दिवशी नक्की दाखवू लहानपणीचे कसे होते कपडे, तू कशी कसे छोटे छोटे कपडे होते आणि आता तू किती मोठी झाली. मग तिला तर इतका आनंद झाला बापरे की हा आता मला बघायचंच आहे त्या बॅगमध्ये काय.
चल चला
मग मग आम्ही नंतर विचार केला की हिचे एक्सप्रेशन कॅप्चर करू की ती कसं रिॲक्ट करते तिचा जर छोटासा ड्रेस, छोटेसे सॉक्स बघितल्यावर. तर म्हणून मग आम्ही ठरवलं की म्हटलं आम्ही म्हटलं थांबा हा करूच या आपण.
त्यामुळे मग आजचा व्लॉगच करूया की तिचे एक्सप्रेशन पण कॅप्चर करता येतील आपल्याला, है ना रिया?
हा
हो,
चल दाखव.
बघायचंच आहे तुला.
चल,
चला एक एक ड्रेस काढा तुझा.
हे बघ, हे होतं तुझं. हे काय
हे काय?
काय होतं हे?
हे ना,
तुला कॅरियर होतं, तुला हे असं घेऊन फिरायचो आम्ही.
रियाचं कॅरियर होतं. तुला असं घेऊन आम्ही जायचो फिरायला.
हा एक कॅरियर आहे.
<laughs> कॅरियर पुढचं पुढचं ते पाहिलं गेलंय तिचं, त्यामुळे एवढं एक्सप्रेशन नाही.
ते पाहिलंय तिने. हा तिला हे नाही, तुला दाखवते मी. सारे कपडे होते रियाचे.
अरे बापरे, एक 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 बघ, एक एक
थांब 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 थांब,
हे काय?
एक एक.
हे बघ, हे बघ किती टिल्लूसा ड्रेस आहे. हे बघ
एवढीशी होती रिया तू.
किती छोटी होती रिया तू, आता किती मोठी झाली. हे बघ, हे बघ, हे बघ केवढूशी होती हे बघ.
हं? <laughs>
हा ना?
आता मला वाटतंय की मला बाळांनाच होऊन जाईल.
अच्छा, आता तिच्या सगळ्या बेबींना कामात येईल.
अरे तिच्या डॉलला सगळे, म्हणूनच मी काढले नाही. मला माहिती होतं तू असंच करणार आहे, म्हणूनच मी नाही काढलं.
रियाच्या सगळ्या बाहुल्यांना आता ती एक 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 ते ड्रेस घालेल है ना रिया?
हा
पण नको हा रिया, तुझ्यासाठी आम्ही सांभाळून ठेवलेत ना, मग तू खराब करून टाकशील.
हे बघ, हे बघ किती टिल्लूसे सॉक्स आहे हे बघ.
<laughs>
हे काय आहे?
तुला आता होणार पण नाही ते, है ना रिया?
हम्म.
किती छोटू आहे, एकदम छोटू छोटू आहे.
हा, एकदम छोटू छोटू आहे. मला वाटलं काय आहे?
अजून अजून बघायचं हे बघ.
ए, तुझे जर फोटो असतील ना तर ते पण ऍड करू आपण या ड्रेस मधले. हा रिया, छोटे जर सापडले तर.
हा, म्हणजे तुला आठवेल. एकदम छोटू आहे एकदम.
हम्म.
आणि हे बघ, हे तुझं तुला हॉस्पिटलमध्ये मिळालं होतं असं. मग तुला आम्ही याच्यात असं पॅक करून मग असं असं स्वॅडल करायचो, मग तुझा असं चेहरा दिसायचा, असं पॅक करून मग झोपवायचं तुला.
हम्म.
हॉस्पिटलमध्ये दिलं होतं ते.
हॉस्पिटलमध्ये दिलं होतं तुला.
हम्म.
हं.
हम्म.
मजा येते का तुला बघायला?
हा, मला वाटतंय की हे कोणते इतके छोटू छोटू ड्रेस आहेत.
हो ना, खूप छोटू होते ग.
खूप छोटू आहे मम्मा.
अरे बापरे, हे बघून सगळ्या लहानपणीच्या आठवणी आल्या यांच्यावर. बापरे, हे बघ केवढूस पाय होता. हे बघ एकदम छोटूस आहे.
हो, केवढूसा पाय होता माझा.
आणि हा कोणता होता माहिती का ड्रेस? तुझा फर्स्ट क्रिसमसचा होता. हे
तेव्हा तू पाच महिन्याची होती माहिती का?
हे बघ, फाय फाय मंथ्सची होती.
फर्स्ट क्रिसमस जेव्हा होता ना तुझा,
My first Christmas twenty twenty.
माझ्या एका फ्रेंडने दिला होता तुला
हा, फ्रेंडने दिला होता. हा, आठवलं बरोबर.
क्रिसमसला गिफ्ट दिला होता.
I love you कपडे.
I love you कपडे.
अरे हे बघ, एकदम छोट आहे.
अरे हे काय
हे काय हातात
हातात
मिटन,
करायचं?
मिटन्स होते हातात.
मिटन्स.
किती किती छोटे ते बघ, म्हणजे एवढाच हात असेल तेव्हा रे याचा.
रे आता येईल का तुझा हात? आता बघ बरं, हातात घाल.
थांब थांब, हे बघ साईज बघ. बापरे, किती मोठा झाला.
स्लाइस केवढी.
आणि अजून
अजून काय होतं मम्मा माझ्याकडे?
थांब, तुला अजून एक दाखवणार. तुला मम्माने काहीतरी बनवलं होतं.
मम्मानी बघ काय बनवलं होतं तुझ्या.
मम्माने काय बनवलं होतं बघ, त्याचं निघालं वाटतं एक.
ए
हे हे मी प्रेग्नंट असताना शिवलं होतं रियासाठी.
रियासाठी शिवलं होतं, विणलं होतं.
हा, विणलं होतं, विणलं होतं रियासाठी ऍक्च्युली. आणि मी ते युट्यूबला शिकली होती, मग ते घेऊन आली स्वय. ऍक्च्युली आम्हाला माहिती होतं, जेंडर रिव्हील केलं होतं आम्ही. तर इकडे डॉक्टर विचारतात की तुम्हाला करायचं आहे का जेंडर रिव्हील. तर कोविड होता, त्यामुळे मग आम्ही म्हटलं की कळू दे, कारण आपल्याकडे तर कोणीच नाही येणार आपल्याला मदतीला, म्हणून मग आम्ही जेंडर रिव्हील केलं होतं. आम्हाला माहिती होतं म्हणून मी पिंक कलरचंच बनवलं. आणि हे छोटंसं असं तिला पांघरायला पण बनवलं होतं.
काय?
थोडा शेप व्यवस्थित नाहीये, कारण की मी कधीच केलं नव्हतं, तर ते फर्स्ट टाइमच विणलं होतं, त्यामुळे
मला पण दाखव.
हम्म.
आलाय कसं तरी. पण आता ते आठवलं की खूप आनंद होतो.
नाही, मला बघायचं.
हम्म.
त्या नाईन मंथ्स मध्ये मग मी करत बसायची काहीतरी. हा, ती अजून काय काय होतं हे बघ रिया.
अजून
किती
छोटीशी कॅप, छोटीशी एकदम.
अजय, तुझी कॅप होती ती. <chuckles>
पण तू कधीच राहू द्यायची नाही. तू तू लगेच काढून टाकायची, तुला आवडायचंच नाही.
तू लगेच काढून टाकायची अशी.
असं आवडायचंच नाही का मला?
नाही,
हे अशी टोपीच आवडायची नाही
अजिबात नाही.
अजिबात नाही आवडायचं.
घालूच नाही.
अशी लगेच घातली का लगेच काढायची. मग आम्ही नंतर घेतलीच नाही तुला कॅप कधी.
तर किती छान छान होते बघ.
हे काय आहे?
ओहो, आता पण नाईट सूट होता तुझा.
थोडं आता तू आता थोडे नाही, तू थ्री मंथ्सची झाली, मग हा थ्री थ्री टू सिक्स
उभी बघ
हा
मंथ्सचा हा
केवढा येतो.
हा, मस्त. मग पाय तुला मोकळे ठेवता यायचे ना असे.
मग पूर्ण पॅक होऊन जायची माहिती का तू, अशी पाय मोकळे ठेवतायचे. हे बघ डायरेक्ट आतमध्ये <laughs> पॅक आणि मस्त असे पायाने तू हलवायची, पाय हलवत बसायचे त्याच्यात उठली की.
हे बघ असं. <chuckles>
हे बघ किती क्यूट होता हा ड्रेस.
हे झोपायचं जे माझं नाही का ते ते
हा, तसं आहे. हा,
हा, आणि हे होतं रियाचं ब्लँकेट छोटूस.
रियाचं छोटू ब्लँकेट.
तुम्हाला हे पण दाखवणार होती का? अजून काय ते ह्याच्यात?
अगं तू पटकन बघून बघते बाबा, तू काय एक्सप्रेशन देत नाही, तुला कसं वाटतंय काय
कसं वाटतंय?
मला भारी वाटतं म्हणून मी काहीच सांगत नाही.
<chuckles> भारी वाटतंय म्हणून काहीच सांगत नाही.
भारी वाटतंय म्हणून काय सांगत
अजून
तिला असं वाटतंय अजून काय, अजून काय, पुढचं दाखवा, पुढचं दाखवा.
अजून काय. हा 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 बघा तुझा टॉवेल होता छोटासा.
<chuckles> छोटू टॉवेल.
छोटं त्यावेळेस
<chuckles> ठेव लगेच बाजूला. <chuckles> ती बघ, ती लगेच ठेव बाजूला.
ठेव बाजूला. अजून काय आहे दाखव.
काय अजून मम्मा?
नेक्स्ट दाखव.
अजून काय होतं? छोटे छोटे ड्रेस आहे का सगळे.
हे बघ.
हे बघ किती टिल्लूस आहे.
वाव, डायनासोरचा.
<chuckles> हा, डायनासोर.
हा
तेव्हा तर कळायचं नाही डायनासोर.
हे पण तेच आहे.
हम्म. <chuckles> नेक्स्ट.
खूप ड्रेस होते बाबा रियाचे तर.
हे पण झोपताना घालायची तू.
हा झोपताना घालायचे.
हा
हे झोपताना घर. ओ बनी फ्रेश.
हा हा, त्याला बनी पण होता.
हा बनी होता. ये
आवडला का रिया? आवडला? आता हे सगळे बेबीला नाही वापरायचे बरं का, नाही तर तू म्हणशील माझ्या डॉलला घालू द्या, सगळं ठेवून द्यायचं परत हे.
हा आता ठेवणार बरं का मी, तुला बघ बघायचं होतं म्हणून बॅग काढली. हे बघ, हे पण मिटन्स होते, किती क्यूट आहे ना
ओके.
ओ वाव, मिटन्स.
बापरे. हे बघ,
हे पण क्यूट आहे मम्मा.
आपण ग्रॉसरीला गेलो की दोन ड्रेस ऍड करायचोच रियाचेच, काय माहिती खूप घ्यावं वाटायचं, काय झालं की घ्या इतके ड्रेस, बापरे बापरे.
करायचंच. काही झालं का घ्या. रियाला इतके ड्रेस घेतलेले बापरे लहानपणी. लहानपणी काय, आता पण खूप ड्रेस आहे रियाला.
आता पण खूप घेतो.
काय रे?
हा
हम्म, आता पण खूप आहे.
किती क्यूट आहे सगळे.
ओ वाव,
वाव.
वाव, असे नवेच वाटतंय कारण की पटकन मोठे होतात ना, तर आपण एवढे युजच नाही केले जास्त.
<chuckles> हम्म. हम्म. नाही केलं तर.
अजून दाखव मम्मा.
हा रियाचा सगळ्यात पहिला ड्रेस जो रियाला आपण हॉस्पिटलमध्ये घातला होता, हा सगळ्यात पहिला.
हां. हां.
हा मी खूप जपून ठेवणार आहे अजून.
<laughs>
<laughs> म्हणजे तुला आम्ही घरी आणणार होतो ना हॉस्पिटलमधून, तर हा घातला होता तुला आम्ही.
तेव्हा हा घातला होता.
हा.
हो.
आणि ते ब्लँकेट पण मस्त.
तेव्हा व्हिडिओ काढला होता वाटतं ना आपण घरी, पण दोघंच होतो मग एवढं जमलं नव्हतं आपल्याला.
नाही, कोणीच नव्हतं
हं.
अजून दाखव ना.
आपलं तर. हे बघ, याच्यात तुला स्वॅडल करायचो, असं पॅक करायचो, मग तू झोपायची मस्त.
हे काय? हे काय?
रियाच्या लहानपणीचे इतके व्हिडिओज आहेत.
अगं तुला असं स्वॅडल खूप खूप.
मला असं सॅडल करायचं आणि ह्याच्यावर झोपवायचे का मला?
हो.
हो.
रिया, एक हार्ड डिस्क भरून आहेत तुझे व्हिडिओज, इतके व्हिडिओज काढले.
अजून त्याच्यात काय आहे? ते काय दिसतंय?
हा, अरे हो, अजून एक विणलं होतं आपण.
हा, हे पण केलं होतं बघ असं.
हा, हे पण एक केलं होतं मी क्यूट. हे बघ रिया, थांब थांब, हे तू पाहिलं.
दाखव ना.
हे बघ, मी अजून एक हे पण बनवलं होतं.
हे काय आहे?
हे पण स्वेटरच आहे असं ग.
स्वेटर असं तुला मम्माने शिवलं होतं ते लहानपणी.
हा, किती गोड आहे ते रिया, तू बघ, आवडलं का तुला?
हम्म, सॉफ्ट. मला आवडलं मम्मा.
मम्मानी विणलं होतं तुझ्यासाठी.
मम्माने केलं होतं ते.
हा.
फर्स्ट होतं आणि हे सेकंड होतं, म्हणून थोडस यात फिनिशिंग आली.
हा, थोडस त्याच्यापेक्षा अजून फिनिशिंग आली.
हा, त्यात एवढी नाहीये आणि यात फिनिशिंग आली आहे जरा. की काय युट्यूब वर बघून बघून मी थोडं थोडं असं केलं होतं.
हा.
मला अजून दाखवा पुढचा.
हे तर यूज पण नाही केले बघ. <laughs> छोटे छोटे नॅपकिन्स होते तुझे.
दाखव बघा.
याच्यातले फक्त थ्री यूज केले, थ्री असेच आहेत.
एक काढ. हा.
ये
वा
तू जास्त घाण नाही करायची ना म्हणून यूज नाही झाले.
हा, है ना.
वा, पिंक पण मस्त आहे, हा पण मस्त आहे.
बस, अजून काय होतं? ही शॉल होती रियाची छोटीशी.
ते काय बघ, स्टोलरच आहे बघ.
नाही, हे तुझं ते ह्याचं आहे ग, कार सीट्स आहे.
कार सीटचं राहिलेले आहेत.
ओ
त्याच्यानंतर अजून ही पण होती छोटूशी.
ओ
हो, वाव.
तुला कसं वाटतंय रिया लहानपणीचे कपडे बघून?
मस्त.
मस्त.
की तुला वाटतंय का असं मी किती मोठी झाली आता?
हा,
हा रिया, तुला असं
हा,
अजून काय त्याच्यात?
वाटतंय खूप मोठी झाली अजून ती शोधते काय?
हे बघ, आता थोडी मोठी झाल्यावर आहे, म्हणजे थोडी किती मंथ्सची होतीस?
हा बा, हा पण एक होता.
नाईन नाईन मंथ, हा सिक्स मंथ्स, नाईन मंथ्स.
हे नाईन मंथ्स किंवा सिक्स मंथ्स नंतरचे असतील हे.
आता नाही, पुढचे आले आता.
दाखवून दे तिला थोडेसे. हे बघ, हा त्याच्या अजून पुढचा होता.
हे बघ, थोडेसे नाईन.
हे एक वर्षाचे झाले तेव्हा.
तुझी तुझी छान होती ना तब्येत, मग मस्त व्हायची तुला.
हे काय दे ना मला. काय?
या या ड्रेसवरती पण खूप व्हिडिओ आहेत तुझे लहानपणीचे.
हा, या ड्रेस, थांब थांब थांब, हे तुला आठवेल.
थांब दाखवते मम्मा.
आठवतंय का एखादा व्हिडिओ ह्याच्यावरचा?
हा
तू पाहिला होता ना?
तुला दाखवला होता बघ.
हा, मस्त आहे आदेश.
हम्म.
हम्म, बटरफ्लाय बटरफ्लाय
बटरफ्लाय बघ त्याच्यावर.
या
खूप आवडायचा हा आपल्याला हा ड्रेस ना, छान दिसायचा त्याला.
या. हा. या या.
गोड आहे तो, गोड.
गोड आहे, गोड आहे. कार सीटचं कवर.
हम्म, तुला असं काय, हा
झोपायचं.
ए, हा पण होता एक बघ रियाचा ड्रेस, खूप मस्त होता आपण.
मस्त आहे.
ए,
<laughs>
काय काय?
काय काय तो पण असं झोपण्याच्या वेळेस घालायची तू हा जास्त.
छान. हा,
तसे खूप घेतले होते आम्ही.
हो, तिला छान झोप लाग तिला छान झोप लागायची ते
रात्री मस्त तुला कोझी कोझी वाटलं पाहिजे ना, मग छान.
हे दाखव ना.
घातलं की.
अजून हे काय बघ.
हा पण एक ड्रेस होता.
हा पण एक खूप आहे अगं, हे बघ खूप आहे, हे बघ किती गोड बेबी होती.
अगं खूप आहेत तुझे कपडे लहानपणीचे. हम्म.
गोलवीला धरलं.
धरलं.
अरे अरे कुठे चालली? हा भेटले का तुला?
हम्म.
हे आता पण होतील का रिया तुला सॉक्स? खाली बस.
नाही नाही,
नाही तो तेव्हा नाही आपण घातला आता फर्स्ट टाइम.
हा.
आता नाही होणार. अशा रियाच्या छान गोड गोड आठवणी आम्ही सांभाळून ठेवल्या. ड्रेस पाहिला की लगेच असं आठवते की रिया याच्यावर कशी दिसायची, असं आठवतंय सगळं, तेच आठवणी सगळ्या येत आहेत.
हम्म.
अजून दाखव मामा.
अरे बापरे, हा बघा एक होता, हा पण बघ किती गोड आहे,
गोड आहे ना, गोड आहे.
गोड
एकदम छान आहे. हा पण झिरो टू थ्री months
हा तर अजून थ्री इयर्सचा आहे.
नाही ग, थ्री मंथ्स, थ्री मंथ्सची होती ना तू?
थ्री इयर्स नाही, थ्री मंथ्स. हा अजून ला, हा खूप लहान असतानाच आहे.
हा तर न्यू बॉर्न आहे, हे बघ ह्याच्यावर लिहिलेलं असतं न्यू बॉर्न,
<laughs>
मी बॉन्ड बॉन्डच करते मी.
New Born.
new born. तू न्यू बॉर्न होती तेव्हा आणि आता चार वर्षाची होशील रिया.
हे बघ अजून हे तर किती मिटन्स होते, बाप रे, खूप लागायचे तुला मिटन्स.
मिटन्स.
हे बघ.
मी लहान होती ना ग, मला मिटन्स खूप लागले असते.
हो,
हो खूप लागायचे ना. काय रिया डोंगर बनवला रियाने.
कपड्यांनी दोन करून.
तिला पूर्ण बघायचंय काय काय होतं माझं, काय काय होतं माझं.
झाला रिया? अरे पडला तुझा डोंगर.
अरे पडले पडले पडले.
<laughs>
It's okay.
It's okay.
It's okay.
तर आज आम्ही रियाला फायनली दाखवलं ते की त्या बॅगमध्ये काय होतं. तिला फारच उत्सुकता होती, हो ना रिया?
हा रिया, उत्सुकता होती की नव्हती?
बापरे. नाही पण मी काय म्हणते, आता हे सगळं ठेवू देणार ना बॅगमध्ये? हां, कोणतंही काही तुझ्या डॉलला वगैरे घालू नको. Okay okay Riya.
Jingle bell, jingle bell, jingle all the way. On a corner is the line and on the open sleigh.
खूप आठवणी ताज्या झाल्या सगळं बघून, एकदम छान.
हम्म. हो ना, सगळ्या लहानपणीच आठवलं.
काय करायचं सांग तू?
रिया तू जेव्हा आली होती ना तेव्हा मी तीन वीकची सुट्टी घेतली होती. तीन वीक घरीच होतो मी.
हा, आणि नंतर पण म्हणजे वर्क फ्रॉम होमच होते, त्याच्यामुळे फुल रिया सोबत टाइम स्पेंड करता आला.
नंतर पण घरीच होतो, वर्क फ्रॉम होम, पण पण फुल सुट्टी घेतली होती. हा.
खूप वेळ दिला रिया, खूपच.
हे काय असं हवा करायचंय?
नाही नाही, ते तुझ्या कारसीटचं होतं, कारसीटचं होतं बेटा ते.
हवा हवा घालायची.
Oh wow, so nice plate.
So nice.
So nice.
पण पण सेम माझ्या स्टॉलरच्या असं करायचं.
हा मग त्याच आहे ते.
मला खूप आवडले बाबा माझ्या लहानपणीचे कपडे. मला मला खूप उत्सुकता आली.
उत्सुकता आहे ती.
उत्सुकता होती. पण बघितले ना आता, बरं वाटलं ना तुला?
हम्म. पण किती वस्तू होते.
मग
हो ना.
डायरेक्ट पिशवी मधलंच सगळं खाली होऊन गेलं.
हो, फुल भरून कपडे.
हो ना, तू तर पूर्ण बिल्डिंग रचली होती बाजूला.
हम्म.
डोंगर.
द- डोंगर पार होणार लंगडी.
<laughs>
बापरे, किती आनंद होतोय ग तुला.
अरे वा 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 वा, अरे अरे.
अरे बापरे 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 बापरे.
<laughs>
मला वाटतं
नाही, आम्ही ऍक्च्युली तिला त्यासाठीच दाखवत नव्हतो, कारण की तिच्या एवढ्या डॉल आहेत आणि तिचे आत्ताचे जे छोटे झालेले कपडे ती त्यांना घालते की आता माझं झालंय, आता ह्यांचा घाल.
आता यांचा नंबर.
आता हे जर तिला दाखवले तर ती रोज त्यांचे कपडे चेंज करणार, म्हणूनच आम्ही तिला दाखवलं नाही. म्हटलं नको दाखवायला, नाहीतर ही खूप पसारा करेल आणि रोज तेच, हा ड्रेस चेंज करून दे, तो ड्रेस चेंज करून दे.
त्यामुळे आम्ही काढलं नव्हतं, पण रियाने शोधूनच काढलं है ना.
आम्ही काढलाच नाही.
रियाला झोप येते का काय? रिया झोपली, रिया झोप
रिया खुश झाली.
नाही, मला ते आवडतंय.
आवडतंय म्हणून ती. अरे वा वा. कसे वाटले तुला रिया?
हे केवढं मोठं ब्लँकेट आणलं हे.
नाही ग, तू तेव्हा छोटी होती ना, मग तुझ्यासाठी बरोबर होत ते.
परफेक्ट होतं त्या.
खूप दिवस वापरलं रियाने ते, छोटं होईपर्यंत बरोबर ते वापर, तिला खूपच आवडायचं.
हो. हम्म.
अ, हे माझं फेवरेट आहे आता.
आता फेवरेट झालं रियाचं.
या
लहानपणी पण फेवरेट होतं.
हा.
धुवून टाका आणि घडी करून टाका.
<laughs> धुवून टाका आणि घडी करून
तिला धुवून टाका आणि परत मला वापरायला द्या.
हा कधीचा ड्रेस आहे ग?
फर्स्ट फर्स्ट ड्रेस एकदम पहिला.
आणि हा जेव्हा मला हॉस्पिटल मधून दिलं तेव्हाच हा.
हा, तुला हॉस्पिटल मधून दिलं, घरी घेऊन येत होतो ना, मग हा घातलेला तुला.
आणलं होतं ना तेव्हा, त्या दिवशी घातला होता तुला. रियाला प्रेम येते त्या कपड्यांवरती.
अरे बापरे बापरे.
<laughs>
अरे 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 अरे.
माझ्या लहानपणीच्या कपड्यांना बघून तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.
अरे वा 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 वा.